नमस्कार मित्रमैत्रिणींनो, उन्हाळ्यात त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी अँटीऑक्सिडंट असलेले सिरम वापरा. यामुळे वातावरणातील बदलांचा त्वचेवर होणारा परिणाम कमी होतो. उन्हाळ्यात ओठांसाठी एस पी एफ असलेलं लिप बाम वापरा. यामुळे ओठ काळे पडत नाहीत. तसेच सूर्यकिरणांपासून देखील ओठांचं संरक्षण होतं. उन्हाळ्यात सैल आणि हलक्या रंगाचे कपडे घालणं महत्त्वाचं आहे. यामुळे शरीराला घाम येण्यापासून रोखता येतं आणि उष्णता पण कमी जाणवते. दुपारी बारा ते चार या वेळेस सूर्यप्रकाशात जाणं शक्यतो टाळा. या काळात सूर्यकिरणं अधिक तीव्र असतात, ज्यामुळे आपल्या त्वचेचं नुकसानही होऊ शकतं आणि आपल्या डिहायड्रेशनही होऊ शकतं. उन्हाळ्यात डिहायड्रेशन टाळण्यासाठी ओ आर एस किंवा ग्लुकोज डी जवळ ठेवा. बाहेर जाताना पाण्यात मिसळून पिल्यामुळं शरीरातील इलेक्ट्रोलाइट संतुलित राहतात. गुलाब पाणी कोणत्याही त्वचेसाठी उत्तम असतं. चेहरा स्वच्छ करण्यासाठी गुलाब पाण्याचा वापर करा, ज्यामुळे आपली त्वचा ताजीतवानी राहते. तुमच्या आहारामध्ये तुम्ही फळे, भाज्या यांचाही जास्तीत जास्त वापर करा. ताजी फळे आणि हिरव्या पालेभाज्या खाल्ल्यामुळे तुमची त्वचा ग्लो करते. उन्हाळ्यात घराबाहेर पडताना सनग्लासेस वापरा. यामुळे डोळ्याखाली काळी वर्तुळे पडत नाहीत आणि उन्हापासून डोळ्यांचं देखील संरक्षण होतं. डोळ्याखाली सुरकुत्याही येत नाहीत. आठवड्यातून एकदा वाफ घेऊन त्वचेतील घाण आणि तेलकटपणा दूर करावा. यामुळे त्वचा स्वच्छ आणि ताजीतवानी राहते. तुम्ही तुमच्या त्वचेची जितकी जास्त काळजी घ्याल तेवढं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही खूप सुंदरही दिसू शकता. ज्यांची त्वचा तेलकट असेल त्यांनी कच्च्या दुधाऐवजी दही वापरलं तरी चालेल. चेहऱ्याचा रंग उजळवायचा असेल तर आठवड्यातून एक वेळेस वाफ घेऊन स्क्रब करा. त्यानंतर फेस मास्क लावा आणि त्यावर फेस पॅक लावावा. एवढं रुटीन जरी तुम्ही दररोज किंवा दर आठवड्याला जरी फॉलो केलं तरी तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो येतो. तेव्हा घर बसल्या तुम्ही हे छोटे छोटे उपाय करून तुम्ही तुमच्या त्वचेचं सौंदर्य टिकवून ठेवू शकता. तसेच महिन्यातून किमान दोन वेळेस बॉडी पॉलिशिंग करावी. हे सगळं तुम्ही घरी देखील करू शकता. प्रत्येक वेळेस पार्लरमध्ये जाऊन पैसे खर्च करावं असंही काही नाही. तुम्ही घरच्या घरीही त्वचेची काळजी घेऊ शकता. ज्यांची त्वचा ऑइली आहे त्यांनी मात्र चेहऱ्याला जास्त क्रीम लावू नये. यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येतात, पिगमेंटेशन होऊ शकतं. फक्त एक किंवा दोन क्रीम जे आपल्या चेहऱ्याला सूट होतील त्याच वापरा. झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून ताज्या कोरफडीचा गर चेहऱ्याला लावल्याने चेहऱ्यावर असलेले पिंपल्स, काळे डाग हळूहळू जातात. आणि रात्री झोपण्यापूर्वी सलग पंधरा दिवस जर तुम्ही हे रोज केलं तर तुमचे त्वचेचे बरेचसे प्रॉब्लेम दूर होतात. रात्री झोपताना मात्र मेकअप उतरवूनच झोपवावं. जर तुम्ही मेकअप तसाच चेहऱ्यावरती ठेवला तर चेहऱ्यावर पिंपल येऊ लागतात.
आठवड्यातून एकदा चेहऱ्याला ऑलिव्ह ऑइल, बदाम तेल किंवा नारळाच्या तेलाने पाच मिनिटे हलक्या हाताने मसाज केल्यास बॉडी सर्क्युलेशन चांगलं होतं, चेहऱ्यावर ग्लो वाढतो. यासाठी तुम्ही गुलाब पाण्याचाही वापर करू शकता. काही जणांना फक्त चेहऱ्याचाच मेकअप करायला आवडतं, पण असं केला तर तुमचा चेहराच फक्त गोरा दिसतो आणि हातपाय मात्र काळे दिसतात. त्यामुळे चेहऱ्यासोबत हातपाय, मानपाठ यांचं देखील काळजी घेणं गरजेचे आहे. यामुळे आपली त्वचा एकसारखी सुंदर दिसते. तुमचे अंडरआर्म खूप काळपट झाले असतील तर आठवड्यातून एक वेळेस तुम्ही शेविंग करावं, जेणेकरून सर्व केस रिमूव्ह होतील. त्यानंतर तांदळाचं पीठ, बेसन पीठ, हळद, दही मिक्स करून पाच मिनिटे स्क्रब करा. त्यानंतर पिल ऑफ मास्कने आपल्या चेहऱ्यावर वापरा. ते काढून झाल्यानंतर घरी बनवलेला बेसन पीठ आणि दह्याचा फेस पॅक लावा. दर आठवड्याला हे रुटीन फॉलो करा. यामुळे तुमचे अंडर आर्म्स खूप ब्राईट होतील. अंडर आर्मचे केस काढण्यासाठी तुम्ही व्हॅक्सिन देखील वापरू शकता. त्याने टॅनिंग देखील निघून जातं. ज्याप्रमाणे आपण चेहऱ्याला सनस्क्रीन लावतो तसेच हातांना, मानेला देखील लावावं. जर सनस्क्रीन लावणं परवडत नसेल तर काही बॉडी लोशन असे असतात की ज्यामध्ये सनस्क्रीन देखील असतं, ते लावा. यामुळे चेहऱ्यासारखेच हात देखील गोरे आणि सुंदर दिसतील. उन्हाळ्यात शक्यतो पांढऱ्या रंगाचे आणि फुलबाह्यांचे कपडे घाला. जर बाहेर जायचं नसेल तर घरात जरी राहायचं असले तरी घातली तरी चालतील. यामुळे तुम्हाला सनस्क्रीन लावायची देखील गरज पडणार नाही, कारण सनरेज डायरेक्ट हाताच्या स्क्रीनवर पडणार नाहीत, त्याच्यामुळे त्वचा तुमची काळी होणार नाही. आपली जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी देखील बाजारात चांगले प्रोडक्ट मिळतात. त्यामध्ये काही क्रीम्स असतात तर काही बॉडी लोशनसुद्धा असतात. तेरा वर्षाच्या मुलामुलींसाठी देखील काही सनस्क्रीन वापरता येतात. असे प्रोडक्ट मुलांना देखील वापरण्याची सवय लावावी. फक्त त्यामध्ये कमीत कमी केमिकल असलं पाहिजे याची मात्र काळजी घ्या. मुलींची चेहऱ्यावरची त्वचा खूप सुंदर आणि मऊ गोरी असते, पण हात पाय अतिशय काळे असतात. नियमितपणे क्रीम मुलांसाठी देखील वापरले तर त्यांच्या हातापायाची म्हणजेच पूर्ण शरीराची स्किन एकसारखी नाजूक राहू शकते. सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्या लोकांनी कोणतेही नवनवीन प्रोडक्ट चेहऱ्यासाठी वापरू नका. तसेच मोजकेच एक किंवा दोन प्रोडक्ट जे स्किनला सूट होतात तेच लावा, नाहीतर स्किन डॅमेज आणि पिगमेंटेशन व्हायला वेळ लागत नाही. स्क्रब तर खूप कमी प्रमाणात कधीतरी एकदा करा, त्यामुळे जास्त ओपन पोर्स होत नाहीत. पण पोर्स खूप समस्या असेल तर आठवड्यातून दोन तीन वेळेस चेहऱ्यावर बर्फाने मसाज करा. यामुळे पोर्स बंद होतात आणि स्किन छान फ्रेश ताजी तवानी वाटते. नाकावर किंवा नाकाच्या आजूबाजूला खूप जास्त ब्लॅक आणि व्हाईट हेड्स असतील तर थोडेसे तांदळाचे पीठ, दही, बटाट्याचा रस, हळद मिक्स करून हलक्या हाताने स्क्रब करा. यामुळे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स नाहीसे होतात.
झटपट गोरे होण्यासाठी बाजारात मिळणाऱ्या कोणत्याही क्रीम्स चेहऱ्याला लावू नका. कोणतेही क्रीम घेण्यापूर्वी सनस्क्रीन स्पेशलायझेशनचा सल्ला घ्या. आधी कुणीतरी वापरलेला आहे म्हणून त्या क्रीमचा तुम्ही वापर करू नका, अन्यथा तुमच्या स्किनवरती साईड इफेक्ट होऊ शकतात. कोणत्याही ब्युटी क्रीम खरेदी करताना छोट्या क्वांटिटीमध्ये खरेदी करा, कारण जर आपल्याला ती क्रीम सूट झाली नाही तर आपले पैसेही वेस्ट जातात. आपली जास्त क्वांटिटीमध्ये क्रीम घेतली तर पैसे देखील वेस्ट होतात आणि ती क्रीम घरामध्ये तशीच पडून राहते. जर तुम्ही ऑनलाईन ब्युटी प्रोडक्ट खरेदी करत असाल तर चांगल्या वेबसाईटवरूनच खरेदी करा, कारण सध्या एखाद्या प्रॉडक्टचे डुप्लिकेट कॉपी देखील मार्केटमध्ये विकली जाते. तेव्हा ऑफिशियल वेबसाईटवरूनच तुम्ही ब्युटी प्रोडक्ट मागवा. कोणतीही वस्तू खरेदी करताना विचारपूर्वक करा, कारण काही वेळा आपण बरेच प्रोडक्ट घेतो आणि न वापरता तसेच टाकून देतो. पण आपण कधीच विचार करत नाही की यामुळे आपले किती पैसे वेस्ट होतात. यावर एकदा नक्की विचार करूनच पुढच्या वेळेस प्रोडक्ट खरेदी करा. लागणारे प्रोडक्ट खरेदी करणं चांगलं असतं, पण वाया जाणारी वस्तू घेतल्यास मेहनतीने कमवलेले पैसेही वाया जातात हे मात्र विसरू नका. तेव्हा काही क्रीम्स खरेदी करताना नक्की पैशाचा विचार करा, कारण पैसा आपणच कमवत असतो. त्वचेची जर तुम्ही नियमित काळजी घेतली, दररोज सकाळी रात्री चेहरा सौम्य फेसवॉशने धुवा, सायंकाळी मॉइश्चरायझर वापरा. त्वचेला नमी देण्यासाठी रोज मॉइश्चरायझर लावणं गरजेचंही आहे. गुलाब पाणी लावा, ताजी फळे खा, व्यायाम करा, योगासने करा. अशा छोट्या छोट्या गोष्टी जरी तुम्ही दररोज केल्या तरी तुमच्या त्वचेचं आरोग्य चांगलं राहण्यास नक्की मदत होते.